त्यांच्या हातातून तुला बावळट यायचं काय इकडं?
तर मित्रांनो, असे साप दिसले तर जवळ जाण्याचा प्रयत्न करू नका, कारण खूप विषारी असतो हा. इंग्रजीमध्ये त्याला इंडियन स्पेक्टिकल कोब्रा म्हणून ओळखले जाते. तर त्याच्यात न्यूरोटॉक्सिक म्हणून विष राहतं. तर त्याच्याजवळ जाण्याचा प्रयत्न करू नका, कारण तुमच्याबरोबर धोका होऊ शकतो.
नागाची बाई एवढी फणी बनते डायरेक्ट. नाही नाही नाही, पण ते कशी उभं राहते
नाही. त्याच्यातून बरणी आणा बरं.
बरं नाही, बंद करू का?
नाही नाही, राहू दे. तर पाहू शकता, असा तो फणी उभारतो.
बाबू.
आपल्याला चेतावणी देतो की माझ्याजवळ येऊ नका. असा फणा जर काढला तर त्याच्याजवळ जाऊ नका, खूप विषारी असतो हा.
आणि बेटकुल मागच असं मला हे करायचं बरं का. पण ते पण जरा हलकं ते मग.
तर नमस्कार मित्रांनो, जय आदिवासी, जय शिवराय. आज आम्ही जांभळवाडी येथे आमचे मित्र माने शेठ यांचे भाषे यांनी कॉल केला. तर कोणता साप आहे काय तुम्हाला दिसलं तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहता. व्हिडिओ आमचा यूट्यूब चॅनल आहे सरपंच शेतकरी. या चॅनलवर तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत, अभिनंदन. कोणत्या बाजूला होता?
हे कोणच बसलं?
या बाजू. नाग आहे हो.
हम्म, आहे का?
हा, हो, पुढं आहे ना. नाही नाही, पुढं आण ना.
तुम्हाला देऊ का?
हा, मी आहे ना. तर मित्रांनो, पाहू शकता नाग जातीचा साप आहे. तर असे शेतीत काम करताना लक्षपूर्वक काळजी घ्या. अशा शेतीच्या सामानात येऊन बसते, उंदराच्या वासाने किंवा बीट खाण्यासाठी ते येतात. तर असा हात घालताना, बंडल उचकताना लक्ष द्या, कारण नाग हा खूप विषारी असतो.
नाग आहे ना, अशीच तुम्ही उभं राहायचा बरं का मग. हा, आणि त्यांच्या हातातून तुला बावळाट यायचं काय इकडं.
तर मित्रांनो, असे साप दिसले तर जवळ जाण्याचा प्रयत्न करू नका, कारण खूप विषारी असतो हा. इंग्रजीमध्ये त्याला इंडियन स्पेक्टिकल कोब्रा म्हणून ओळखले जाते. तर त्याच्यात न्यूरोटॉक्सिक म्हणून विष राहतं. तर त्याच्याजवळ जाण्याचा प्रयत्न करू नका, कारण तुमच्याबरोबर धोका होऊ शकतो.
हा. नाग आहे बाई.
अशी एवढी फणी वळते डायरेक्ट.
नाही नाही नाग आहे.
नाही.
पण ते कशी उभं राहते
त्याच्यातून बरणी आणा बरं.
बरं नाही, बंद करू का?
नाही नाही, राहू दे. तर पाहू शकता, असा तो पण उभारतो.
बाबू.
आपल्याला चेतावणी देतो की माझ्याजवळ येऊ नका. असा फणा जर काढला तर त्याच्याजवळ जाऊ नका, खूप विषारी असतो हा.
आणि बेटकुळी मागं ते असं होतं, मग हे करायचं बरं का पण.
टाका इकडं.
पडेल बरं.
ठेव, ठेव, टाका टाका तिथं.
फुसफुस करतोय काय? हा. फुस करतोय. तिकडून आलं हे पोर चालली होती म्हणले मी चालू कराय पा जाते
मी बोर चालू करायला आले, त्याला पायच पडला असं त्याच्यात.
ते ना बेटकोळी इथून पुढे घ्यायची.
तर मित्रांनो, आमचा यूट्यूब चॅनल आहे सर्पमित्र शेतकरी जोडी.
असे पाय
या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, जेणेकरून तुमच्यामुळं एखाद्याचा धोका टळू शकतो, जीव वाचू शकतो. तर शेतीत काम करताना असं हात घालताना लक्षपूर्वक काळजी घ्या, मग इकडे तिकडे लक्ष द्या आणि तरच सामान घ्या, कारण असे जुने बंडल किंवा गवत काढताना ते त्याच्यात लपून बसतात. आणि ज्यावेळेस आपण हात घालतो त्यावेळेस त्यांना वाटतं उंदीर किंवा शिकार आहे, म्हणून ते पकडण्यासाठी टपकन चावा घेतात. आणि चुकून जर दंश झाला तर लवकरात लवकर सरकारी हॉस्पिटलमध्ये जा, तिथे उपचार फ्री असतात, किंवा <clears throat> मोठ्या हॉस्पिटलमध्ये जा. असं झाडपाला, तंत्रमंत्र, भगत याच्या फंद्यात पडू नका, जेणेकरून रुग्णाला जास्त होणार नाही. आपल्या ग्रामीण भागात काय होतं, माहिती नसल्यामुळं जास्त करून झाडपाला, भगत किंवा तंत्रमंत्र याच्यावर जास्त विश्वास असतो आणि हे करत असता वेळ जातो आणि आडवास धरा वेळ जातो आणि वेळ गेल्यामुळं रुग्णाला जास्त होतं.
नाही अजून.
तर तुमच्या सर्वांचं खूप अभिनंदन लक्ष ठेवल्यामुळं.
3 वाजता. 3 वाजता.
तर त्याला पॅक करत आहोत.
झाकण देऊ कल.
झाकण दे ना.
टाका बरं इकडे.
ए दादा तू.
पोरगी म्हणजे का काय ती तिला बाप पकडली तर तवाच ती का काय? हा अगं ते याची गडबड ती कवा ती जाय का इकडे बापू करता इकडे पळत बारीकपणापासून त्या ते अजून 7-8 वर्ष, 10 वर्ष, 10-12 वर्ष होते. पकड पकडी शिकली आहे का नाही
ते ना या बाई येऊन आल्यावर काय गौरी चालली ती तिकडे चालू करा.
हां हां हां
मोर बेटकुळी होती. ते बेटकुळी मावर आणि ते असं माग बेटकुळी मोर आणि ते असं.
नाही, बेटकोळी उंदीर त्याच्यासाठीच येते ते.
हा, पण बेटकुळी त्यांनी धरलीच नाही, ती बेटकुळी येतच राहिली. ते मग गेलं पुढं निघून आणि मग परत ते पोर आलं, मग त्याला दिसलं, मग म्हणलंय ना.
तुम्ही पाहिला होता का?
हा,
मग पायी पडला असता त्याच्यावर.
हां. तर मित्रांनो, या दिदीनं पाहिला होता. कुठं चालले होते तुम्ही?
बोर चालू करायचा.
मोटर चालू करण्यासाठी शेतात चालले होते, तर अचानक तो दिसल्यामुळं त्यांचं लक्ष गेलं गेलं आणि खूप मोठा असं धोका टळला. तर दिदीचं हे आमचे मित्र शिवाजी शेठ यांचंही खूप अभिनंदन आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतीत जाताना रात्रीचं हातात बॅटरी राहू द्या, पायात बूट राहू द्या, कारण ते पाऊस झाल्यामुळं आता शेतीत पाणी आल्यामुळं त्यांच्या बिळात पाणी जातं आणि ते बाहेर येतात, असं गचपणा ठिकाणी राहतात. तर कृपया रात्रीचं निघताना हातात बॅटरी राहू द्या, उजेड राहू द्या आणि पायात बूट राहू द्या, किंवा घरात आपण ज्यावेळेस सामान उचकतो त्यावेळेस पूर्ण लक्ष राहू द्या, अचानक हात घालू नका.
आवाज कसा आणतोय ते आवाज.
तर सर्वांचे धन्यवाद, अभिनंदन. चॅनलला लाईक करा, शेअर करा. कुठं साखरला गेलते?
कसं काय
खुश करतो.
पाय जवळून पाय तसं एवढं जवळ कोण पाहत
मोटर चालू करायचं आले.
कर का?
हां हां.
नाही, तसं कोण पाहत नाही.
नाग
नाही, रस्त्याला आडवा गेला.
नाही, तिकडून आला असेल त्यो.
त्याला काय ते अडचणी ठिकाणी.